जनावरांच्या रेसिंग क्लबसाठी यामासह स्पोर्ट्स बाईकची चोरी करणाऱ्या पाच तरुणांना करवीर पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून राजारामपुरी, इस्पुर्ली, शिवाजीनगर, इचलकरंजी, राधानगरीसह सांगली, कर्नाटक, सिंधुदुर्गातून येथून चोरलेल्या सात लाख रुपयाच्या अठरा दुचाकी जप्त करण्यात आल्याची माहिती करवीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली. संकेत संदीप गायकवाड वय एकोणीस, आदित्य प्रकाश पाटील वय वीस, सौरभ धनाजी पाटील वय बावीस, यश प्रकाश जाधव वय बावीस व सुमित धनाजी माळी वय एकवीस, सर्व राहणार मौजे सांगाव, तालुका कागल अशी त्यांची नावे आहेत. यामध्ये एका अल्पवयीन संशयिताचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रितेश कोळी राहणार चिंचवड हे अठरा फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त शिवज्योत आणण्यासाठी पन्हाळ्यावर निघाले होते. यावेळी त्यांनी आपली दुचाकी केरली फाटा येथे लावून चालत पन्हाळागडवर गेले होते. ज्योत घेऊन परत येताना त्यांना दुचाकी नसल्याचं दिसून आलं. त्यांनी याची तक्रार करवीर पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याचा तपास करवीर पोलीस करत होते. चोरीची ही दुचाकी विकण्यासाठी संकेत गायकवाड हा तरुण मोरेवाडी येथे येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांना मिळाली होती. त्यांनी गुन्हे शोध पथकासह या परिसरात सापळा रचण्याच्या सूचना दिल्या होत्या. चित्रनगरी परिसरात विना नंबर प्लेट दुचाकीवरून पाच संशयित आल्याचं पथकास दिसून आलं. त्यांनी याच पाच जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे दुचाकीबाबत कागदपत्राची मागणी केली. यावेळी पाच जणांनी उडवाउडीची उत्तरे दिली. यामुळे पोलिसांना या पाच जणांचा संशय आला आणि या पाच जणांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता दुचाकी चोरल्याची कबुली दिली. याच पाच जणांनी कोल्हापूरसह सिंधुदुर्ग, सांगली, कर्नाटकातून अठरा दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे.
कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित सर यांनी वारंवार मार्गदर्शन करून जिल्ह्यातील होत असलेल्या मालमत्तेच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने नाकाबंदी करून ते उघडकीस आणण्याकरता प्रयत्न करण्याकरता अनेक वेळा आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगानं करवीर पोलीस ठाण्यातील डी बी पथक, A P I Sarvade, P S I Galve, D B पथकातले अंमलदार, चालक यांनी एक टीम बनवून ट्रॅप तयार केला होता. त्या ट्रॅपमध्ये केरली फाटा या ठिकाणी काही तरुण मौजे सांगाव येथील राहणारे Duke, K T M bike आणि यामा अशा काही गाड्या घेऊन विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाल्यामुळं त्यांना आम्ही <clears throat> त्या पद्धतीनं शिताफीनं ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे तपास करता एकूण पंधरा मोटरसायकल, त्याच्यामध्ये के टी एम बाईक आहेत, यामा आहेत, युनिकॉर्न आहेत, सुझुकी आहेत आणि त्यांनी वापरल्या तीन, अशा अठरा मोटरसायकल आम्ही त्यांच्याकडून ताब्यात घेतलेल्या आहेत. आणि त्या ताब्यात घेऊन त्यांच्याकडं त्या गाड्या कुठून चोरून आणल्या त्या तपास केला असता जिल्ह्यातील सहा मोटरसायकल आहेत, बाकी कर्नाटक, सांगली, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील काही मोटरसायकल आहेत. त्या पद्धतीने आम्ही त्या ताब्यात घेऊन पुढील तपास करत आहोत.
आपल्या हद्दीतील किंवा आपल्या परिसरातील काही लोकांच्या मोटरसायकल जर चोरीस गेल्या असतील आणि त्या जर मोटरसायकल या असतील तर त्यांनी येऊन सुद्धा इथून पाहून ती मोटरसायकल ओळखून त्या पद्धतीने पुढील कायदेशीर कारवाई करून घेऊन जाऊ शकतात. तर माझी नागरिकांनाही विनंती आहे, अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारचे कोणी जर तुम्हाला मोटरसायकल देण्याचा कागदपत्राशिवाय मोटरसायकल देत असेल तर पोलिसांशी संपर्क साधावा. कोणीही अशी चोरीची मोटरसायकल घेऊ नये ही सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.